नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारती सूर्यकांत पारधे हिच्या सातव्या स्मृतिदिनाप्रित्यर्थ भारती फाउंडेशन मार्फत डोंबिवलीमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील रक्तदान शिबिराचे उद्घाटन एकशे अठ्ठावन्नव्या रक्तदान करणारे सुरेश रेवणकर ह्यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी उद्योजक योगेश लखमानी, प्राध्यापक शुक्राचार्य गायकवाड, माणिकजी उघडे, साहित्यिक एन एस भालेराव साहेब, अशोक कापडणे, एस बी जाधव इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. जे जे महानगर रक्तकेंद्र, एस बी टी सी महाराष्ट्र शासन मुंबई व मेट्रोपॉलिसी बापगाव भिवंडी रोड ह्यांनी एकत्रित जवळपास त्रेसष्ट ब्लड बॅगचे संकलन यावेळी करण्यात आले. सदानंद थरवळ साहेब, डॉक्टर अरुण पाटील, नगरसेविका सायली संजय विचारे, नगरसेवक मनोज घरत, कल्पनाताई किरतकर, रोटरी क्लबचे प्रल्हादजी भोईर साहेब, एकशे अकरा वेळा रक्तदान करणारे संतोष मिश्रा, दैनिक सार्वभौम राष्ट्राचे पत्रकार रवी गमरे साहेब, उद्योजिका मीडिया स्टाफचे रुपालताई आव्हाड, मिलिंद म्हात्रे, समीर कांबळे इत्यादी अनेक मान्यवरांनी यावेळी सदिच्छा भेट दिली. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास याप्रसंगी तिथल्या तिथे रक्तदान करतानाचा त्यांचा फोटो कफवर प्रिंट करून लाईव्ह गिफ्ट देण्यात आले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यामागे संस्थेचे विजय जेठवा, चिराग झांजुरकिया, डिजिटलचे तेजस जोंधळे, कल्पेश पाटील, किरण देवधरे, संस्थेचे खजिनदार प्रशांत धीवर साहेब, सचिव सचिन साळवी, अध्यक्ष सूर्यकांत पारधेजी, सदानंद थरवळ साहेब ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. भारती फाउंडेशनतर्फे आशिष कांबळे यांनी उपस्थित सर्वांचे, दोन्ही ब्लड बँक व डॉक्टर व त्यांच्या सहकाऱ्यांचे, सर्व रक्तदात्यांचे सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन करणारे हास्यजत्रा फ्रेम रोहित माने, जय शिवाजी मालिकेतील महाराजांची भूमिका साकारणारे विहंग प्रथमेश, नाशिक इथून सुचित्रा ऐरेताई, यवतमाळवरून रक्तमित्र अभि ठाकूर तसेच घाटकोपरवरून डॉक्टर राहुल कोल्हे व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारती फाउंडेशनला सहकार्य करणाऱ्या सर्वांचे यावेळी आभार मानण्यात आले.
आ, माझी मुलगी भारती हिचा सातवा स्मृती दिन आहे. दोन हजार सतराला ती वारल्यानंतर सातत्याने आपण तिच्या स्मृतीप्रित्यर्थ हा रक्तदान शिबिर घेतो. सोळा फेब्रुवारीला हा रक्तदान शिबिर असतं. हे संपूर्ण रक्त आम्ही थॅलेसिमिया मुलांसाठी जावं अशी आमची अपेक्षा आहे. त्यासाठी यंदा या वर्षी जे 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 हॉस्पिटलच्या ब्लड बँक आलेली आहे आणि त्याच्यानंतर बापगाववरून लाईफलाईन लाईफलाईन ची पण एक ब्लड बँक आलेली आहे. दोन ब्लड बँकला आपण रक्तदान देणार आहोत. जवळजवळ शंभरचा आकडा आपण गाठू असं आमचं मनोदय आहे. तर यावर्षी असं नियोजन केलेलं आहे.
बरं, भारती फाउंडेशनतर्फे अजून कुठले कुठले प्रोग्राम्स चालतात किंवा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं?
भारती फाउंडेशन मोस्टली बघायला गेलं तर आपण रक्तदानावरच काम करतो, रक्तदान या विषयावरच काम करते. पण याच्या व्यतिरिक्त अपंग व्यक्तींना त्यांचे दाखले काढून देणे, त्यांच्यासाठी त्यांना व्हीलचेअर देणे किंवा काही ॲक्सिडेंटल काही पॉलिसीज वगैरे असतील त्यांना त्याच्यात मार्गदर्शन करणे, असे वेगवेगळ्या विषयावर आदिवासी मुलांच्यासाठी काम करते, अपंग व्यक्तींसाठी काम करते, अशा वेगवेगळ्या विषयावर भारती फाउंडेशन काम करते. यासाठी सहकार्य आमचे मित्र आहेत, प्रशांत दिवर आहेत, सचिन साळवी आहेत. संघटनेतर्फे आम्ही इतर कुठल्याही राजकीय पक्षाकडून किंवा कोणाकडून असं योगदान आम्ही विशेषतः घेत नाही. जे काय आहे ते आमच्या आमच्यातच आम्ही योगदान करूनच, आर्थिक योगदान करूनच हे कार्यक्रम करतो.
कल्पना.
खरं तर भारती ही गेल्या सात वर्षापूर्वी तिचं एका रक्तगटामुळे तिच्यावालं निधन झालं. वयाच्या चौदाव्या वर्षी ती आपल्यातून निघून गेली. प्रथम तिला आम्ही अभिवादन करतो आणि ह्या भारती फाउंडेशनच्या माध्यमातून हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम गेली सात वर्षे ते पारधे बा परिवार हे सातत्यानं करत आहे. या फाउंडेशनच्या माध्यमातून साळवे असतील किंवा यांचे जे परिवार सर्व लोक मोठ्या प्रमाणात खरं आता पाहिलं तर रक्तदान शिबिराकडे आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या देशामध्ये खूप अपुरं ज्या ज्या ग पडत आहेत रक्ताच्या म शिबिरं जी घेतल्या जात आहेत ती फार कमी प्रमाणात घेतल्या जात आहे. पण एक अशी या डोंबिवलीमध्ये एक संस्था भारती फाउंडेशन की दर स दरवर्षी या दिवशी ती रक्तदान शिबिराची आयोजन करतात आणि अनेक प्रकारचे डोनेट त्यांना उपलब्ध होऊन या पद्धतीनं ते त्यांना सहकार्य करत असतात आणि अशामुळं अनेक गरजूंना त्याचं त्याचा फायदा होऊ शकतो. अशामुळं या भारती फाउंडेशनला आम्ही मनापासून त्यांना धन्यवाद मानतो आणि भारतीला पुन्हा एकदा तिच्या स्मृतिदिनानिमित्तानं त्यांना अभिवादन करतो.
नियमित रक्तदान करत असतात, तर रक्तदात्यांना तुम्ही एक काय आव्हान कराल?
आमचे मित्र श्री सूर्यकांत पारधे यांनी त्यांच्या मुलीच्या नावावर जे फाउंडेशन उभं केलं ते एक आदर्श ठेवून जात आहेत, म्हणजे आदर्श ठेवत आहेत इकडच्या रहिवाशांसाठी. म्हणजे भारती फाउंडेशन, भारती आज आपल्या सोबत आपल्या बरोबर नाही आहे, पण त्यांच्या त्यांनी जे रक्त पुरवून ज्यांचे ज्यांचे जीव वाचवलेत त्यांच्यामध्ये भारती एक आत्मस्वरूप आहे, जिवंत आहे. ते मग त्यांच्यामार्फत एक चांगलं कार्य करतायत. आणि मी भारती फाउंडेशनचे स सर्व सदस्य आणि मेंबर लोकांना अ, शुभेच्छा देतो आणि भारती फाउंडेशनचं भारतीला भावपूर्ण आदरांजली वाहतो. आम्ही आज एकशे अठ्ठावन्न वेळा करणार आहे. माझे एकशे नऊ वेळा रक्तदान झाले आणि अठ्ठेचाळीस वेळा प्लेटलेट दान झाले, म्हणजे पांढऱ्या पेशी. टोटल एकशे सत्तावन्न झाले. आजचं जे डोनेशन करत आहे ते आमच्या मित्राच्या एक भारतीला एक अभिवादन म्हणून एक रक्तदान करणार आहे आणि ते माझं एकशे अठ्ठावन्न रक्तदान आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.